रामराम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. लोकसभेची रणधुमाळी ज्या प्रकारे सुरू झालेली आहे आणि प्रचारांची जी काय त्यांची शर्यत चालू झालेली आहे सगळ्या राजकारणी लोकांची, त्याच्यानंतर अजूनही महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, ह्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अजून म्हणजे सर्व प्रकारच्या सीट शेअरिंग ह्या झालेल्या नाही आहेत. बऱ्याचशा जागांवरती अजून घोडा अडलेला आपण असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये काल प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीसोबत जाणार नाही आणि शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी स्वतःला बदलावं अशी देखील असा देखील त्यांनी सल्ला दिलेला आहे. तर त्याच्यामुळे त्यांनी ते फायनल करून टाकले की आम्ही महाविकास आघाडीसोबत न जाता आम्ही स्वतंत्रपणे लढू. आता त्यांच्या स्वतंत्रपणे लढण्याने फायदा हा त्यांना स्वतःला होणार आहे, महाविकास आघाडीला होणार आहे का महायुतीला होणार आहे, हे येणाऱ्या काळातच आपल्याला म्हणजे निकाल झाला लागल्यानंतरच कळेल. पण आता असं जरी बोललं जातं आहे की महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येणार होते, परंतु ते शेवटी थोडक्यात बोलणी फिसकटली. त्याच्यानंतर संजय राऊतांनी आणि काँग्रेसच्या मध्ये सांगलीच्या जागेवरनं जे वाद चालू आहेत तो वाद काय मिटण्याची शक्यता येत नाही. आता जरी काल बोलले संजय राऊत की आमची सगळ्या प्र सर्व प्रकारच्या बोलणी झालेली आहेत आणि स्थानिक नेत्यांची देखील आमची बोलणी झालेली आहेत, तरी देखील त्या जागेवरती अजून देखील काँग्रेस आक्रमकपणे आपला हक्क दाखवतोय आणि शिवसेनेने मात्र तिथं चंद्रहार पाटलांना ती जागा देऊन तिथं प्रचार देखील सुरू केलेला आहे. काल परवा दिवशी संजय राऊतांची देखील सभा तिथं पार पडली. आपला आजचा विषय काय माहिती आहे का मित्रांनो, आपला विषय विषय आहे की जसं जाग्यांचं घोडा अडलेलं आहे तसं महायुतीत देखील जाग्यांचं घोडा अडलेलं आहे. त्याच्यामध्ये नाशिकची जागा असेल, नाशिकच्या जागेवरून खूप गदारोळ झालेला आपण बघतोय. श्रीकांत शिंदे असतील यांनी हेमंत गोडसे यांना ही उमेदवारी जाहीर केलेली, ते विद्यमान खासदार होते, परंतु कालांतराने नंतर राष्ट्रवादीकडून पण विरोध व्हायला लागला, भाजपकडून पण विरोध व्हायला लागला आणि आत्ता तर सर्व स्तरातून विरोध होतोय. आणि आत्ता ते असं बोललं जाते की ती जागा ना शिवसेनेला जाणार ना रा भाजपला जाणार, ती जाणार जागा ajitpawar गटाला, राष्ट्रवादीला, आणि त्या जागेवरनं छगन भुजबळ हे उमेदवार असतील. जर छगन भुजबळ हे उमेदवार असतील का तर काल आपलं एकनाथ सॉरी मनोज जरांगे पाटील यांना हाच प्रश्न विचारलेला आहे की छगन भुजबळ हे नाशिक या मतदारसंघातनं उभा राहणार असतील तर तुमची भूमिका काय असेल. तर त्यावेळेला छगन भुजबळ उभे जर राहिले तर मग नंतर मी तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीनं एक धमकीवजा इशारा आपण म्हणू शकतो मनोज जरांगे पाटलांनी दिलेला आहे. आणि खरोखर जर म छगन भुजबळ तिथून उभा राहिले नाशिक या जिल्ह्यातून तर मराठा समाज देखील प्रचंड आक्रमक आहे आणि प्रचंड संख्येने आहे नाशिक या मतदारसंघामध्ये. आणि मराठा समाजाचं टार्गेट, मेन टार्गेट तर छगन भुजबळच आहेत म्हणजे आरक्षणाच्या बाबतीमध्ये. तर त्याच्यामुळे छगन भुजबळांना जर ही उमेदवारी दिली तर ajitpawar गटाकडून शंभर टक्के ही मोठी चूक असू शकते असं समाज माध्यमांमध्ये किंवा जनमानसांचं मत आहे. पण आता जर तरी हट्ट धरून ajitpawar गटाकडनं छगन भुजबळ यांना उमेदवारी मिळाली तर त्याच्यावरती तुमचा स्टँड काय असेल आणि ते तुम्ही जर नाशिककर असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही नाशिकमधून आहात आणि तुम्ही यावेळेला छगन भुजबळ जर उभा राहिले तर त्यांना मतदान देणार का, नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेवरती तुमचं काय मत आहे तेही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.